तरुण वयाच्या मुलावर प्रेम करून काही महिला शरीर सुख घेण्याच्या हेतूने जे पाऊल उचलत आहे, पण एक दिवस हेच अनैतिक संबंध एवढं भयंकर वळण घेतो की ज्याने संपूर्ण परिवारही उद्ध्वस्त होतो. तरीही विवाहित महिलांचे प्रेम संबंध कमी व्हायच्या ऐवजी वाढत चालले आहे. आजकाल अशाच घटना संध्या दिवस ते दिवस पाहायला मिळत आहे. अशीच एक काळजाला धक्का देणारी घटना परंतूर तालुक्यातील पांगरा येथे घडलेली आहे. सुनीता घांगरे वय चौतीस हिचे दीपक पवार या पंचवीस वर्षीय तरुणासोबत प्रेम संबंध आहे. सुनीता ही विवाहित महिला असून दोन लेकरांची आई आहे व दीपक हा तरुण अविवाहित तरुण आहे. जवळपास एक वर्षापासून सुनीता व दीपक यांचे प्रेमसंबंध होते. सुनीताचा काळा कारभार बऱ्याच दिवसापासून समोर आलेला होता. सुनीताचे पती संजय घांगरे हे अनेकदा तिच्यासोबत वाद घालायचे. याच प्रेमातून सुनीताने पती संजयकडून अनेकदा मार सुद्धा खाल्ला. पोलिसांनी जेव्हा आसपासच्या शेजारी लोकांना याबद्दल विचारले असता त्यांनी असं सांगितलं की सुनीता ही आपल्या लहान मुलांना उघड्यावर ठेवून प्रियकर दीपक सोबत अनेकदा फिरायला जायची. तिला अनेकदा आम्ही दीपक सोबत पकडलेले आहे. संजय हा भोळसर व्यक्ती आहे, त्याच्या याच भोळसरपणाचा ती फायदा उचलायची. संजयच्या पाठीमागे भर दिवसा ती दीपकला घरात घ्यायची. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे पूर्ण बातमी अशी आहे की सुनीताला संजयकडून घटस्फोट घेऊन वाट्याला आलेली दोन एकर शेती विकून प्रियकर दीपक सोबत राहायचे होते. त्यांनी संभाजीनगर येथे घर घेऊन राहण्याचे ठरविले होते. पण पती संजय यासोबत घटस्फोट घ्यायला तिला फार अडचण येत होती. ती सतत मुलाबाळ सोडून माहेरी निघून जायची. तिला पती संजय हा तीळ मात्र पसंत नव्हता. जेव्हा आरोपी सुनीताला खूप विचार करून सुद्धा कोणताच मार्ग निघत नव्हता, त्यावेळी प्रियकराला हाताशी घेऊन त्याने थेट नवऱ्याला संपवण्याचा कट रचला. सुनीताने दीपकला सांगितले की माझा नवरा हा रोज संध्याकाळचा दारू पिऊन येतो, त्याला झोप लागल्यावर मी तुला फोन करते, तू लगेच माझ्या घरी यायचं. रात्री दोनचा टाइम होता. संजय हा दारू पिऊन गाढ झोपेत होता. त्याच वेळी सुनीता व दीपकने झोपलेल्या अवस्थेत असलेल्या संजयचा उशाच्या सहाय्याने तोंड दाबून त्याची निर्घृण अशी हत्या केली. नंतर दुसऱ्या दिवशी सहा मार्चला सुनीताने असा बनाव केला की जसा एखादा चित्रपट चालू आहे. नवऱ्याचा मृतदेहाजवळ एक झोपेच्या गोळ्याचं पाकिट ठेवलं. सकाळच्या वेळी थेट रडता रडता अख्खी गल्ली गोळा केली. जमलेल्या सर्व लोकांना हेच वाटत होतं की झोपेच्या गोळ्या खाऊन संजयचा जीव गेला असावा. पोलिसांना बोलवण्यात आले. मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला. मयत संजयच्या भावकीतल्या लोकांना कॉन्टॅक्ट करून बोलवण्यात आले. सगळीकडे हीच चर्चा चालू झाली. संजयने अतिप्रमाणात झोपेच्या गोळ्या खाल्ल्या, दुष्परिणाम झाल्यानं त्याचा जीव गेला. पण या हत्येचा उलगडा झाला तो संजयच्या घराला चिटकून असलेल्या शेजाऱ्यामुळे. मयत संजय याचा लहान भाऊ असलेला दीपक घांगरे हा भावाच्या मयतीला आला. संदीप हा शिक्षक आहे. तो जेव्हा आला तेव्हा त्या शेजारी लोकांनी संदीप याला साईडला नेऊन तिची वहिनी असलेली सविता हिच्या प्रेम संबंधाबद्दल सांगितले. तेव्हा संदीप या सख्या भावाने गंभीरतेने दखल घेतली व पोलिसांना विनंती केली, ही हत्या असू शकते, एकदा तपासा. आणि सत्य उघड झालं.
जेव्हा मृत संजयची रिपोर्ट आली त्यात हे स्पष्ट झालं की श्वास गुदमरून संजयचा जीव गेला. तेव्हा पोलिसांनी आरोपी सुनीताला अटक करून दम दाखवत तिच्याकडून सत्य उलगडून घेतलं. तेव्हा तिने मान्य केलं की प्रियकर दीपक सोबत मला राहायचे होते. संजयला घटस्फोट देऊन येथील संपत्ती विकून शहरात शिफ्ट व्हायचं होतं, पण नवरा आड येत होता, त्याला आम्ही संपवलं. नंतर सुनीताला प्रियकर दीपकला सुद्धा त्याच क्षणी अटक करण्यात आलं. तर अशा प्रकारे या संपूर्ण घटनेचा पर्दाफाश करण्यात आला. शरीराच्या वासनेपोटी मुलांचा विचार न करता विसरभोळ्या नवऱ्याचा जीव घेतला. संपत्ती विकून शहरात घर घेऊन प्रियकरासोबत राहण्याचा त्या बाईचा प्लॅन होता आणि तो फक्त प्लॅन राहिला. अशा या विचित्र घटनेबद्दल तुमचं काय मत कमेंट करून नक्की सांगा.